केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
धुळे राष्ट्रीय महामार्गावरून अवैध गुटखा घेऊन मालट्रक जाणार असल्याची माहिती गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार बारा मार्च रोजी गोंदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी ही मोठी कारवाई केली. गोंदी पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांना ही माहिती मिळाली की महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला राजनिवास सुगंधित पान मसाला गुटखा व जाफरानी जर्दा भरलेला आयशर टेम्पो हा सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरून छत्रपती संभाजीनगरकडे जाणार आहे. सदर माहितीची शहानिशा करून वडीगोद्री पुलाजवळील एस एस चौधरी धाब्याजवळ आयशर क्रमांक आर जे चौदा जी पी सत्त्याण्णव तीस हा जात असताना त्यास थांबवून पोलिसांनी खात्री केली असता कंटेनरमध्ये राजनिवास गुटखा व प्रीमियम जेड एल शून्य एक जाफरानी दर जर्दा असा चौदा लाखांचा गुटखा व बावीस लाखांचा आयशर टेम्पो असा एकूण छत्तीस लाखांचा मुद्देमालासह मिळून आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश जागडे हे करत आहेत. सदर गुन्ह्यात दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्याकडील गुटखा व जर्दा कोठून कोठे जात होता, कोणाच्या सांगण्यावरून कोणाला वाटप होणार होता याबाबत तपास चालू आहे. याचा मास्टर माइंड प्रमुख सूत्रधार कोण आहे याचा देखील पोलीस शोध घेण्यासाठी वेगवेगळी पोलीस पथके रवाना करत आहेत. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नेपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड विशाल खांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, उपनिरीक्षक गणेश जागडे, उपनिरीक्षक किरण हावले, अशोक नागरगोजे, गजानन अवचर, सुरेश राठोड यांनी केली आहे. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.